तर झाली बघा आपली सगळी देवपूजा. तर अशी झाली आपली देवपूजा. आणि इकडं आता करायची आपली
आपल्यात हाय ढोल.
हा.
त्यामुळे ढोलाला पण ढोलाचा मान देऊ लागतो.
आपला ढोलक्या बी आहे बरं का.
आपला
जशी येईल तशी दुपारी ती कर म्हणलं. आता कसा वाजवतोय कसा नाही बघू आपण. थोडी का होईना पण झलक बघू. हा, चला करा चालू.
बहिणीनं पैसा नसताना आई जगदंबाचा कार्यक्रम कसा झाला, पैसे कुठनं आलं, कसं आलं, काय आम्हाला कळलं नाही. फक्त पैसे येत गेलं आणि कुठं अडचण आलं नाही. कार्यक्रम व्यवस्थित झाला, आनंदात झाला. फक्त ह्या माणसाने त्रास दिला तरी पण त्यांना तोंड देऊन नाही कार्यक्रम. नमस्कार बहिणीनं, सकाळ सकाळ चालू आहे बघा देवपूजा. आज आहे गुरुवार, म्हणलं स्वामीला अभिषेक करावा आज. तर बघा इथं मी घेतलं इथं दूध, दही, इथं मध.
मध हाय, गुलाबजलचं पाणी हाय.
गुलाबजलचं पाणी, दही, दूध, गुलाबजल, मध. आज काय आपल्यापाशी केळ नाही बरं का.
केळं आहे ती पण कच्ची आहे ती, त्याचा काही उपयोग नाही.
तिथलं केळ पाहिजे. आणि तुम्ही सगळं रात्री कमेंट मी बघितले त्या बहिणीनं तुमच्या सगळ्यांच्या, की तुम्ही म्हणतो त्या नाव सांगा. कसं आहे माहिती का बहिणीनं, त्या व्यक्तीला कळलं बाद झालं. काय ज्याला आपण बोलतोय ना त्याला कळलं बाद झालं. नाव घेण्यात काय लय मजा नाही, आहे का नाही? त्यामुळं नाव घेणार नाही. जर तशी जर वेळ आली का नाही मग नाव घ्यायला पण मी कमी पडणार नाही. पण काय वाटतंय कुठं तर सुधरल ते माणूस म्हणून नाही एक त्याला चान्स दिलाय. आणि काय बाय कमेंट अशा होत्या की ती दादा आहेत का, तर त्या दादाचा काय संबंध नाही. एका ताईनं कमेंट दोन वेळा केली की ती दादाला बोलवलं नाही, की तीच दादा आहे, तर त्या दादाचा काय संबंध नाही. तुम्ही गैरसमज पण करून घेऊ नका. काय उगाच काय तरी बोलण्यात काय मजा नाही
नाही, त्यांचा काय विषय नाही आणि त्या विषयच काय नाही, बोलण्याचा किंवा भांडण्याचा विषय काय नाही, त्यामुळे त्यांचं नाव घेऊच नका.
आहे ती व्यक्ती, बाहेर गावचा नाही व्यक्ती ती, आमच्या गावातला आहे ती. त्यामुळे तुम्ही गैरसमज करून घेऊ नका बरं का बहिणीनो. तर बघा इथं मी आज देवपूजा लागली कराय. सकाळ सकाळ गुरुवार आहे, पोरांचं डबं पण करायचं आहे, तर सगळं काय राडा पडला या.
तर पहिला स्वामींना अभिषेक चालू आहे, तिथनं परत आपले आंबाबाई, खंडोबाई सगळे देवांना का नाही अभिषेक घालून घ्यायचा आहे. आणि हे बघा इथं सकाळ सकाळ फ्रेश फुलं पण आणून ठेवली ती, गजरं पण आहेत.
सगळं आहे. होय.
सगळी पूजेची सामग्री सगळी आहे. हो का, इथं तुपाची आपली भरणी पण आहे, किटली पण आहे, अगरबत्त्या, धूप पीप सगळं देवाला जे लागतंय का नाही ते साहित्य आपण सगळं गोळा केलंय. कारण परवाच्या आपल्या कार्यक्रमात गुरुनं सांगितलंय, घरात एखाद्या वेळेस श्रीफळ नसलं तर चालल, म्हणजे नारळ नसला तर चालल, पण अगरबत्ती, धूप आणि दिवा मात्र इजू द्यायचा नाही.
गुरुंनी सगळं काय असेल ते माझ्या चांगलं केलं आणि खरंच मला गुरु चुकून मिळाला असा. गुरुनं खरं चांगला मार्ग दाखवला. बहिणीनं सगळ्यात श्रेष्ठ असतो गुरु. गुरुशिवाय ज्ञान नाही, खरंच काय कळत नाही. माणूस म्हणतं आयुष्यात गुरु असावा. आणि गुरु काय असतंय, गुरुचं महत्व काय असतंय त्यात पडल्याशिवाय खरं काय कळत नाही. गुरु माझा सोन्यावणी आहे. काय असेल ते सगळं काय बघा नीट सांगितलंय. आणि मला एकटीला नाही, त्यांना पण समजावून नीट सगळं सांगितलंय कसं करायचं कसं नाही. जरी माझ्याकडनं चुकलं तरी तुम्ही तिथं तिला लगेच सांगा. सकाळ सकाळची सुरुवात तर बघा माझ्या देवांपासून झाली बहिणीनो. काय असेल ती बघा माझ्या देवांपासून.
तर सकाळ सकाळ आपली चालू आहे फ्रेश पाकी देवपूजा. आता वाजली असतील बघा 7 वाजायचे असतील. आज लवकरच आंघोळ्या करून म्हणलं देवपूजा मस्तपैकी करून घ्यायची. तर आपला परवा लाटलेला बाण बघा असा आहे. खरंच बरं का, कौतिक करावं एवढं थोडं आहे. कारण का बरेच ताईंनी दादांनी कमेंट करून सांगितले की बाण व्यवस्थित लाटलाय, कार्यक्रम एकदम मस्त झाला, छान झाला, पण काय लोकांच्या पोटात दुखायला लागलं त्याचं तर आम्ही तुम्हाला उदाहरण रात्री सांगितलंय. कार्यक्रमात अडचण कुणाची आली नाही, पण ह्या माणसाने अडचण आणण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण त्यांना न जुमानता न डगमगता आपला होतं ते कार्यक्रम ठेवला. आणि त्या त्या दिवशी तुम्ही म्हणसाल जरा माणसं कमी होती, पण त्या दिवशी झालं तर काय, गावात 9 कार्यक्रम होतं.
माणसं बरोबर येऊन जेवून गेली बहिणीनो एकदम.
माणसं जेवायचं टायमिंग बघा 9 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत. हे असं म्हणजे खाऱ्याचं काम असलं मटणाचं की माणसाचं जेवायचं टायमिंग 9च्या पुढं 11 वाजेपर्यंत माणसं जेवायला येत होती.
माणसांचं कसं आहे, धारा धुरा काढून शिना माणसं निवांत येते ती, लवकर येत नाही ती. आणि गावाकडे कसं असतं, धारा धुरा खाल्ल्या तिकडे माणसं येऊन जेवण करून शिना जाते ती. रातच्या 10 11 12 वाजूस तर माणसं येते ती जेवायला. आणि जी कोणी रात्री आलं नाही ती सकाळ पारी मग सकाळच्या 10 11 12 वाजूस तर बघा येऊन शिना जेवून जाते ती बहिणीनं. त्यात तर खरा आनंद आहे बहिणीनं. खरंच माणसानं आनंदात जगलं पाहिजे आहे. आजपर्यंत मी म्हणत होते माझ्या जीवनात काय अडचण येते त्या, काय येते त्या, आमच्या संग असं का घडतंय, पण माझ्या गुरुनच आता सांगितलंय तुझी अडचण आता हळूहळू आई जगदंबा स्वामी तारतेल. स्वामींना तर माझं गुरु लय नटायला लागलं, कौतिक करायला लागलं. तुझ्या देवाऱ्यावर स्वामींची मूर्ती आहे तर भेऊ नको तू, काय सुद्धा अडचण येणार नाही.
माझ्या वडिलांनी सांगितलं आजपासून तुझी आई, तुझा बाप, तुझा भाव, सगळं काही तुझा गुरु आहे. आधी गुरु आणि मग आई बाप. खरंच भारी वाटलं पप्पांनी जेव्हा सांगितलं ना असं समज, लय भारी वाटलं. हीच तुझं जन्मगोत, हीच तुझा गोतवळा. आता जे काय असेल ते हीच सगळं तुझं. तुला कुठं पण अडचण येऊ दे, तुझ्या गुरुला तो आधी सांगायचं. बापाला जसं आधी फोन करते, बापाला जसं सांगते तसं बापाला नाही, आधी गुरु आणि मग काय असेल ते दुसरं. सगळं काय असेल ते त्यांचं मी त्यांचं ऐकूनच त्यांच्या शब्दाला मान देऊन काय असेल ते बघा सांगितलं ना मला जसं तसं मी वागणार, कुठं चुकणार नाही.
तर चालू आहे बाकीच्या देवांना बी हिचा अभिषेक. आता मस्त बाकी बघा आज देव पूजा एकदम फ्रेश करायची बरं का.
एकदम फ्रेश.
आणि मित्रांनो आपण ही मूर्तींना पितांबरी आणली, पितांबरीनं उजाळा येतोय, चकाकी निघती. आणि आज सगळं गोमूत्रानं हे सगळं म्हणजे देवा अजून एक बार का नाही मस्तपैकी धुवून घ्यायचं. आणि ही देव किती मोठी परात आहे यात सगळं असं देव धुवून हे करायचं. आणि ही जी खाली पंचामृत उरतंय ही आपण आपल्या गुरांवरनं, दारातनं, रानात शिपडायचं.
आपल्या रानात
तर हे आपण अगोदर काय करायचो, देवपूजा झाली की असं जे पाणी असेल का नाही ते द्यायचो फेकून कुठंतरी एकाकडला, पण हे आपल्याला त्याचा माहीत नव्हतं किंवा अनुभव नव्हता.
माहित नव्हतं. हा खरंच अनुभव नव्हता, काय केलं ना, काय होतं, कसं होतं, काय काय अनुभव नव्हता. आता तर सांगितलंय काय, जे राग येतो ना त्या रागाला सुद्धा कंट्रोल करता आलं पाहिजे. गुरुने माझ्या सांगितलं, नवरा ही जे तुझा नवरा आहे परमेश्वर आहे तुझा नवरा, नवऱ्याला उलट बोलायचं नाही. ही म्हणजे सगळं काय असेल ते सांगितलंय सगळ्यांच्या. म्हणजे बघा आता सांगितलंय कसं माहित आहे, नवऱ्याच्या एक, आईबापाच्या एक आणि गुरुच्या एक, ह्या चौघांच्याच पाया पडायचं आणि देवांच्या, बाकी कोणाच्या पाया तो पडायचं नाही. गुरुची आज्ञा मानायची. होय म्हणलं, सगळं काय असेल ते व्यवस्थित सांगितलंय. तुम्ही का गप झाला हो?
काय नाही हो, ज्या क्षणाची वाट बघत होतो ती क्षण आला कसा आणि गेला कसा काहीच कळलं नाही.
झालं कसं काहीच कळलं नाही. बहिणीनं पैसा नसताना आई जगदंबाचा कार्यक्रम कसा झाला, पैसे कुठनं आलं, कसं आलं, काय आम्हाला कळलं नाही. फक्त पैसे येत गेलं आणि कुठं अडचण आलं नाही, कार्यक्रम व्यवस्थित झाला, आनंदात झाला. फक्त ह्या माणसाने त्रास दिला तरी पण त्यांना तोंड देऊन नाही कार्यक्रम पार पाडला. कुणी कुणी सुद्धा अडचणीत आणलं नाही. बोलत तेवढं थोडं आहे आज.
सासू सासऱ्याचं देव माणूस म्हणतो की सासू सासऱ्याचं देव आहे तर सगळ्यात देव जे असते ते थोरल्याकडे जाते. पण कसं आहे माहित आहे का बहिणीनं, आता लय म्हणजे काय प्रत्येकाच्या घरात काय ना काय अडचणी असतात, होय हो. त्यामुळं ते बोलून काय उपयोग नाही.
करता आलं पाहिजे, जपता आलं पाहिजे, सांभाळता आलं पाहिजे तर ती घ्यावं होतं.
त्याचं नीटनेटकं झालं पाहिजे.
आपल्याला काय हो, आपण डोळा आहे तर पण डोळा असून आंधळा आहे.
आपल्याला काय समजत नाही, त्यातला अनुभव नव्हता आजपर्यंत. तुम्हाला झालं, मला झालं, काय यातलं नुसती देवपूजा करायची एवढी खरं, पण ती देवपूजा कशी करायची आणि काय करायचं ही माहिती नव्हतं ना. जाऊ द्या बहिणीनं, झालं सगळं आनंदात झालं. सगळ्याला शुभ सकाळ अजून एक बार. तुमचं सगळ्यांचं चहा पाणी झालं असेल का नसेल. आणि अजून एक तो अजून सांगते तुम्हाला, आपलं तीन व्हिडिओ पडतील बहिणीनं दिवसातनं. बघत जावा, कमेंट करत जावा, लाईक करत जावा आणि व्हिडिओ होता होईल एवढा शेअर करत जावा तुमच्या कविता ताईचा.
सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं, आशीर्वाद दिलं, चांगल्या कमेंट करून आम्हाला सांगितलं, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद बरं का
सगळ्यात धन्यवाद सगळ्यांचं.
तर आता चालू आहे आपली देवपूजा.